अर्थात नाव चर्चेत असण्यापेक्षा सर्वसामान्य प्रभागातल्या नागरिकांची जी इच्छा आहे ती त्यांनी मला वेळोवेळी बोलून दाखवलेली आहे. पण राजकारण शंभर टक्के करत बसलो नाही, तिथे नव्वदच्या वर टक्के आपण हे समाजकारण केलेलं आहे. दुबार मतदारांचा विषय हा हा केवळ आजचा आहे असा अजिबात.
गेली अनेक वर्ष तुम्ही समाजकारण करत आहात आणि समाजकारणाला प्रति राजकारणाची जोड असावी असं नेहमीच म्हटलं जातं आणि जसंच तुम्ही आता सांगितलं की बाळासाहेब ठाकरेंचंही म्हणणं आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, तर त्याचप्रमाणे आता तुमच्या ज्या विभागामध्ये तुमचं नाव देखील राजकारणासाठी किंवा आगामी पालिका निवडणुकांसाठी चर्चेत आहे, तर याकडे कशा दृष्टीने पाहता?
अर्थात नाव चर्चेत असण्यापेक्षा सर्वसामान्य प्रभागातल्या नागरिकांची जी इच्छा आहे ती त्यांनी मला वेळोवेळी बोलून दाखवलेली आहे. होतं असं की पक्षाची काही ध्येयधोरणं असतात, पक्षाचा आदेश पा पाळतो आम्ही कार्यकर्ते आणि आदेशावर चालणारी शिवसेना आहे. त्याच्यामुळे पक्ष अर्थातच जो ठरवेल तो निर्णय होईल. पण प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर जनभावना ती आहे. त्याचं कारण आपण राजकारण शंभर टक्के करत बसलो नाही, तिथे नव्वदच्या वर टक्के आपण हे समाजकारण केलेलं आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाची अशी इच्छा आहे की दिवसा रात्रीचे आम्हाला जेव्हा जेव्हा ॲक्सेसेबल कोण माणूस असेल तर तुम्ही आहात. अनेक सिनियर सिटीजनचं असं म्हणणं आहे. आता उत्स्फूर्तपणे लोक रस्त्यावर उतरून हे सगळं बोलायला लागलेले आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या कामाचा कुठेतरी आदर्श डोळ्यासमोर ठेवून, एकनाथ शिंदे साहेबांचा आत्ता सुरू असलेलं काम डोळ्यासमोर ठेवून, किंवा नरेशजी म्हस्के साहेब जे ठाण्याचे खासदार जिल्हा प्रमुख आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतोय. त्याच्यामुळे विभागामध्ये समाजकारण तर करतोच आहोत, राजकारणाची जोड त्याला असेल तर अनेक असे विषय असतात की जे विषय तुमच्याकडे एक ऑथॉरिटी असल्यानंतर ते विषय खूप सोप्या पद्धतीने सोडवता येतात. महापालिकेमध्ये अनेक अशा योजना असतात, त्याच्यामध्ये काही आपण त्यांना विषय मांडू शकतो, काही सुचवू शकतो. प्रभागामध्ये अनेक असे विषय आहेत, प्रभागामध्ये ज्येष्ठ नागरिक आमच्या इथे जास्त राहत असतात, तर त्यांच्या माध्यमातून म्हणजे त्यांच्या दृष्टीनं काहीतरी आपण योजना करू शकतो. असे असंख्य आहे. संरक्षणाच्या दृष्टीने आम्ही नौपाडा रक्षकची टीम काम करत असते, तिथे आणखीन काही महापालिकेच्या माध्यमातून आपल्याला करता येईल का, या सगळ्या दृष्टीने मला असं वाटतं महापालिकेत जावं अशी जी जनमानसामध्ये इच्छा आहे त्याचा मी आदर करीन. आणि पक्षाने आदेश दिल्यानंतर अर्थातच जिथे जनभावना आहे तिथे मला असं वाटतं आपण त्याचा रिस्पेक्ट ठेवला पाहिजे.
आता राज्यात सध्या सगळीकडेच दुबार मतदार याद्यांचा घोळ सर्वत्र सुरू आहे आणि सत्ताधारी जे नेते आहेत, जेव्हा आम्ही त्यांच्याशी बोललो त्यांचंही असं म्हणणं आहे की याच्यावर उपाययोजना चालू आहे किंवा महानगरपालिका याच्यावर काम करत आहे, तर तुमच्या विभागाकडे तुम्ही कसं बघता, त्यासाठी काय उपाययोजना करताय?
दुबार मतदारांचा विषय हा हा केवळ आजचा आहे असा अजिबातच नाही. म्हणजे आपल्याला प्रत्येकाला अनुभव आहे. जेव्हा कधी मी पहिल्यांदा मतदान केलं असेल तुम्ही केलं असेल, इतर जण करत असेल, तेव्हापासूनचा हा विषय आहे. त्याच्यामुळे हा विषय नवीन आहे असं नाही आहे. पण एक आहे की सक्षम यंत्रणा आजच्या प्रशासनाकडे असल्यामुळं आणि ठाणे महानगरपालिकेची यंत्रणा सुद्धा त्याच्यावर खूप चांगल्या पद्धतीनं उपाययोजना काढत असल्यामुळे हा विषय लवकरच सॉर्ट होईल. कारण महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी सुद्धा या विषयावर गांभीर्यानं लक्ष दिलेलं आहे. त्याच्यामुळे प्रशासकीय यंत्रणा यंदा मला असं वाटतं हा घोळ होणार नाही याकडे संपूर्णपणे लक्ष केंद्रित करून आहे.
Thank you.